विद्यार्थ्यांची गुणवत्ता ही शाळा व पालकांची संयुक्त जबाबदारी: कालिदास माने. साने गुरुजी माध्यमिक विद्यालयात नववी वर्गाचा पालक मेळावा. बालकांच्या मोफत शिक्षण अधिकार कायद्यानुसार विद्यार्थ्यांची गुणवत्ता ही केवळ शाळांची जबाबदारी नसून शाळा व पालकांची संयुक्त जबाबदारी असून त्यासाठी दोघांनीही सदैव प्रयत्नशील असले पाहिजे, असे प्रतिपादन साने गुरुजी शैक्षणिक संकुलाचे सचिव कालिदास माने यांनी केले. गुरुवार दिनांक पाच डिसेंबर रोजी साने गुरुजी माध्यमिक विद्यालयातील इयत्ता नववी वर्गाच्या विद्यार्थी पालक मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. या प्रसंगी संस्थेचे प्रशासकीय अधिकारी जी टी माने, शाळेचे मुख्याध्यापक इस्माईल शेख, पालक प्रतिनिधी आत्माराम ज- जवळगेकर, शिंदे ताईंसह पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे बोलताना ते म्हणाले की शाळांनी व पालकांनी विद्यार्थ्यांना पुस्तकी किडा न बनवता पालक मेळाव्यासारख्या क्रा- कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देऊन त्यांना व्यक्त होण्याची संधी दिली पाहिजे, तरच एक सुजाण व सक्षम पिढी तयार होईल. या प्रसंगी तुकडी निहाय गुणवंत विद्यार्थ्यांचा उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक इस्माईल शेख, सूत्रसंचालन एम आर यादव तर आभार गंगाधर डिगोळे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वर्ग शिक्षक कैलास वर्ग शिक्षक के बी काळगापुरे, S D Pawar, M R Yadav, G A Digole, संगणक प्रयोगशाळा सहाय्यक कदम व दयानंद लहाडे यांनी परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.